कल्याण पश्चिमेकडील चिकणघर येथील म्हाडा पुनर्विकास प्रकल्प काही धोरणात्मक त्रुटींमुळे पूर्ण करायला उशीर झाल्याचं प्रकल्पाचे बिल्डर श्रीकांत शितोळे यांनी म्हटलंय. या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत. सर्व मंजुरीसह वित्तीय मंजुरीही प्राप्त झाली. त्यामुळे विरोध करणाऱ्यांनी त्यांचे गैरसमज दूर करावेत. प्रकल्पात त्यांनी सामील व्हा. प्रकल्पाला 90% सभासदांचा पाठिंबा आहे. या प्रकल्पात 12 संस्था आहेत, त्यापैकी 11 संस्थांचा प्रकल्पाला पाठिंबा आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे, ती समजून घ्यावी. प्रकल्पाला पाठिंबा द्यावा, हेच आमचे आवाहन, असे शितोळे यांनी सांगितलं.
आपली काय भूमिका?
प्रकल्पाला उशीर झाला हे मान्य आहे. काही धोरणात्मक त्रुटींमुळे या प्रकल्पात अडचणी निर्माण झाल्या होत्या, पण आता या सगळ्या तांत्रिक बाबी पूर्ण झालेल्या आहेत. सरकार याच्या मागे आहे पूर्णपणे आणि आम्हाला सर्व मंजुऱ्या प्राप्त झालेल्या आहेत. प्रकल्पाची वित्तीय मंजुरी पण सगळी पूर्ण झालेल्या आहेत आणि लवकरात लवकर प्रकल्प सुरू होण्याच्या मार्गावर असल्यामुळे आमची विनंती आहे उपोषणकर्त्यांना की त्यांनी लवकरात लवकर त्यांचं जे काही त्यांचे समज गैरसमज असतील ते दूर करावेत आणि या प्रकल्पामध्ये त्यांनी सामील व्हावं आणि त्यांना म्हणजे हा प्रकल्प पूर्ण व्हायच्या मार्गावर नक्कीच टायकून्स हा प्रकल्प पूर्ण करेल. आणि या प्रकल्पाला 90% सभासदांचा पाठिंबा आहे. या प्रकल्पात 12 संस्था आहेत, फक्त एका संस्थेचा विरोध आहे, बाकीच्या 11 संस्था पूर्णपणे प्रकल्पाच्या मागे आहेत. तर ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ही सर्वांनी समजून घ्यावी आणि प्रकल्पाला पाठिंबा द्यावा, हेच आमची विनंती आहे.